साडेसातशे रुपये कॅरेट भाऊ, साडेसातशे.
नाही तर बाबाला इकडे येऊ दे, तू इकडे वक्कल घे. चार चौकल घे बाबा, तू इकडे ये. माझ्या दोन आहे,
साडेसातशे रुपये कॅरेट.
माझ्या खालच्या दोन आहे. तुला चार चौकल घ्यायचं आहे का? असं कसं काय घे?
सातशे गेली, सात रुपये कमी आहे आज भाव. आज कमी आहे भाव, काल जास्त होता. राधिका का टाकाटक घ्या मग तिथे व्हेरायटी आहे ती. सातशे सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. शिमला मिरची सिक्स सेवन फाईव्ह, सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता. वरती ठेवायचे. सहाशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट शिमला मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, कोणती व्हेरायटी?
नाही माहित.
बलराम आहे का?
हा, बलराम.
काय भाव गेली तर?
दोनशे सत्तर.
किती कॅरेट आणले होते आज?
पन्नास.
पन्नास कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
पिंपळपाडा.
धन्यवाद दादा. दोनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हा, ही आपली पहा, ही आपली क्वालिटी पहा, क्वालिटी आणि क्वांटिटी हे कराय का?
आणि ही काय भाव गेली?
हा, ही दोनशे चाळीस गेली.
दोनशे चाळीस. कमी माल.
हा, भरती कमी त्याची पण असं वाटत आहे मला. क्वालिटी आहे का?
हा माल पाहून भाव दोनशे चाळीस रुपये कॅरेट असं.
आता काय झालं, जुनी जुनी झाली ना मग.
कुठल्या गावाचं नाव सांगा परत एकदा.
आमच्या गाव पिंपळपाडा, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तालुका. धन्यवाद. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा हलका माल पाहू शकता मित्रांनो. हलका माल चारशे रुपये कॅरेट. लांबडी वांगे प्रकारचा माल झालेला आहे, चारशे रुपये कॅरेट, चारशे रुपये कॅरेट. सेट बघू लेबल. सहाशे वीस रुपये कॅरेट वांगे लांबडी. कोणती व्हेरायटी
नाही आयडिया बरं का भाऊ, मी गाडीवाला आहे.
नाही माहीत. चला धन्यवाद. सहाशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
काय ग, कोणाचा व्ही एन ना? नाही आज गोटराम आहे, किरण आहे, कमरान आहे.
सहाशे वीस रुपये कॅरेट लांबडी वांगे. सहाशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लांबडी वांगे सिक्स सिक्स झिरो, सहाशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे सहाशे साठ रुपये. सातशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे मित्रांनो. दादा गेला नाही का? गॅलन. धन्यवाद. सातशे चाळीस अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सातशे चाळीस रुपये कॅरेट गॅलन वांगे.
सातशे ऐंशी रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सेवन एट झिरो, सातशे ऐंशी रुपये कॅरेट भरता वांगे, सातशे ऐंशी रुपये कॅरेट. एकशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फोर टू झिरो गिलके अशा प्रकारचा माल झालेला आहे. चारशे वीस रुपये कॅरेट गिलके, फोर टू झिरो, चारशे वीस रुपये कॅरेट.
हा, तुम्ही गेले का?
नाही, साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. फोर सिक्स झिरो गिलके, चारशे साठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता गिलके. नमस्कार माऊली, काय म्हणता?
काय म्हणता?
मजेत भाऊ. पाचशे किती? पंच्याहत्तर, पावणे सहाशे ना? चौतीस पन्नासला सहा कॅरेट. माल एकदम सुपर आहे, एक्सपोर्ट माल. वनिता का दादा?
ये वो एक्सपोर्ट माल है.
ये कुछ मिक्स किया है उन्होंने.
देख लो, मिक्स किए और भाव कम करना.
हा ना. <laughs> पाचशे पंच्याहत्तर ना? धन्यवाद.
अरे इसका है ना.
नऊशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. नाईन थ्री झिरो, नऊशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. वांगे नऊशे तीस रुपये कॅरेट. अकराशे तीस प्रकारचा माल पाहू शकता. सुपर माल अकराशे तीस रुपये कॅरेट. मेघना गाऊस अर्जुन आहे दादा. व्हेरायटी कोणती
ये याच्यात एक जाळी.
नाही माहीत. अकराशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे. माऊली, कोणती व्हेरायटी?
मॅगना, मॅगना.
काय भाव गेली तर?
तेराशे.
Round figure.
Round figure.
चला, चांगली. मेघना
मॅगना.
सतरा किलो आहे ना? चांगलं. गावाचं नाव सांगा ना.
नायगाव शरद प्रकाश पानसरे.
धन्यवाद दादा.
इकडे घे ना बाईट, कापशे वडा.
चला, धन्यवाद. पाचशे एकेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फाईव्ह फोर वन, पाचशे एकेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी पाचशे सत्याऐंशी. हां हां ही कोणती व्हेरायटी दादा? शाही नाही का? अर्पिता व्हेरायटी कमी गेली आज. पाचशे सत्याऐंशी रुपये कॅरेट.
सहाशे वीस सहाशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. काकडी सिक्स टू झिरो सहाशे वीस रुपये,
आपल्या सहाशे साठ.
सहाशे वीस पडली.
नाही, हे नाही, आपण सातशे पन्नास.
अकरा हजार सातशेला अठरा कॅरेट, अठरा सहाशे पन्नास.
नाही नाही, अठरा आहे.
कोणती व्हेरायटी?
सहाशे पन्नास.
सागर.
सागर सागर.
थोडा बरा आहे ना भाव? बरा आहे का?
बरं आहे म्हणायचं, आता कमीच झाली म्हणायचं आता काय.
कुठले गाव कोणतं आपलं?
वडगाव पिंगळ.
सिन्नरचे आहे.
सिन्नर वडगाव.
धन्यवाद दादा. सहाशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. काकडी गेली सातशे नऊ. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. सातशे नऊ, सातशे नऊ रुपये कॅरेट काकडी, सातशे नऊ रुपये कॅरेट. दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. जाड माल पण टाकला ना तुम्ही, भावच कमी आहे. कोणती व्हरायटी दादा? फाडिया. दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये कॅरेट. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. काकडी फोर झिरो झिरो, चायना काकडी फोर झिरो झिरो, चारशे रुपये कॅरेट, चारशे रुपये कॅरेट. सहाशे बारा रुपये गेलं, सहाशे बारा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दोडका seven one two six six one two सहाशे बारा रुपये कॅरेट, सहाशे बारा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडका सातशे ऐंशी गेला. किती तोडा आहे दादा? हा सातवा आठवा.
सात आठवा.
अरे थांबा थांबा ए भाऊ, पाडायला दोडके खाली. सातशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दोडके सेवन एट झिरो सातशे ऐंशी रुपये कॅरेट.
ते खालचे.
एकशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. वन एट थ्री
अरे कोण कोणाला?
एकशे त्र्याऐंशी रुपये कॅरेट. साडेतीनशे रुपये कॅरेट. भाऊ कोणती व्हेरायटी हो? निर्मल. साडेतीनशे पडला. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? तालुका? धन्यवाद. साडेतीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दुधी तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. घ्या भाऊ. कोणती व्हेरायटी दादा? निर्मल अठ्ठेचाळीस. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. थ्री एट फाईव्ह तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट.
चारशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. Four zero five. कोणती व्हेरायटी हो? चारशे पाच पडली. सोराट आहे का? चारशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल आहे ना? तेच तर म्हटलं. धन्यवाद. पाचशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. Five six six R A variety पाचशे सहासष्ट रुपये कॅरेट. भरती कमी आहे मित्रांनो कॅरेटला, तेरा किलो भरती, पाचशे सहासष्ट रुपये कॅरेट.
मी काय करू?
हे चांगलं गेलं. किती तोडा दादा? नववा. सहाशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सहाशे नव्वद रुपये कॅरेट. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? दिंडोरीच्या. सहाशे नव्वद रुपये कॅरेट. चला धन्यवाद. बघू माऊली लेबल. सातशे पंचवीस रुपये कॅरेट. ठीक आहे. रुशियन व्हेरायटी कारले अशा प्रकारचा माल पाहू शकतो. जाऊ द्या. सातशे पंचवीस रुपये कॅरेट रुशियन व्हेरायटी कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता. चौदा किलो भरती.